मराठा आरक्षणासाठी लढा देणारे मनोज जरांगे यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर गंभीर आरोप केलेत. फडणवीस मला एन्काउंटरच्या माध्यमातून मारण्याचा प्रयत्न करतायत असा दावा जरांगेंनी केलाय. यावरच आता फडणवीस यांनी महत्त्वाचं भाष्य केलंय. जरांगेंनी केलेले आरोप हे धादांत खोटे आहेत. आंदोलन करण्याचा अधिकार प्रत्येकालाच आहे, मात्र कायद्याचं पालन होत नसेल तर पोलिसांना योग्य कारवाई करावीच लागेल असं फडणवीस म्हणाले. जरांगेंच्या आरोपानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मराठा आरक्षणावर भाष्य केलं. त्यांनी जरांगे यांच्यावर त्यांचं नाव न घेता टीका केली आहे. ते आज मुंबई पत्रकार परिषदेत बोलत होते. मराठा आरक्षण हा महत्त्वाचा मुद्दा आहे. संपूर्ण सरकार यासाठी कामाला लागलंय. प्रत्येकालाच आंदोलन करण्याचा संविधानानं अधिकार दिलेला आहे, परंतु आपण काय बोलतोय, कशा पद्धतीनं बोलतोय हे थोडं पाहिलं पाहिजे. काही जण विभागीय आयुक्त, jilhadhikari, SP यांच्याशी बोलताना शिवराळ भाषा वापरत आहेत. हे नक्की कोण करतंय, एवढं धाडस कसं होतंय, याची खोलवर चौकशी करण्याची गरज आहे, असं अजित पवार म्हणाले. शिवसेना उबाठा गटाचे नेते संजय राऊत हे भाजपावर टीका करण्याची एकही संधी सोडत नाहीत. पत्रकार परिषदातून टीकास्त्र सोडणारे संजय राऊत आता एक्सवरही सक्रिय असतात. नुकतेच त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या एक्स अकाउंटवरील एका पोस्टवर खोचक टीका केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस खरीच्या प्रचाराची तुतारी देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत सातारा येथे फुंकली. हा एक अपूर्व योगायोग. लवकरच ते अशा प्रकारे शिवसेनेची मशाल घेऊनही राज्यात फिरतील, अशी उपरोधिक टीका संजय राऊत यांनी एक्सवर केली आहे. बारामती लोकसभा मतदारसंघात यंदा अटीतटीचा लढत होत आहे. भावजय आणि नणंद एकमेकांविरोधात उभ्या ठाकण्याची शक्यता आहे. त्यानिमित्तानं सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार यांनी प्रचारालाही सुरुवात केली आहे. आता बारामती लोकसभा मतदारसंघातील विद्यमान खासदार सुप्रिया सुळे यांनी सुनेत्रा पवारांना टोला लगावलाय. त्या बोलताना म्हणाल्या, मी जी मतं मागते ती मेरिटवर मागतीये आणि मी मतं मागतीये, सदानंद सुळेंना मत मागायला फिरवत नाहीये. गाववाडी वस्तीवर मी फिरतीये आणि असंच असलं पाहिजे, असं म्हणत सुप्रिया सुळेंनी अप्रत्यक्षपणे सुनेत्रा पवारांना टोला लगावला. मनोज जरांगेंच्या मागण्या मारुतीच्या शेपटीसारख्या वाढत चालल्या आहेत. मुख्यमंत्र्यांना ते शिव्या देत आहेत, उपमुख्यमंत्र्यांना शिव्या देत आहेत, सगळ्या लोकांना मनोज जरांगे शिव्या देत आहेत. त्यांचं शिक्षण नाही, त्यांचा काही अभ्यास नाही, तरीही ते बडबड करतायत. आता बघू काय होतं, असं म्हणत छगन भुजबळ यांनी मनोज जरांगेंवर टीका केली आहे.